एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
मंत्री संजय राठोड यांनी घेतल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या भेटी. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. याबाबत शेतकऱ्यांच्या समस्या अडचणी शासनाकडे मांडणार असून लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत मिळवून देणार असल्याने त्यांनी यावेळी सांगितले.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्व मंत्र्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन अशा पद्धतीचं शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घ्यायच्या, स्वतः पाहणी करायची अशा पद्धतीचे आदेश होते. म्हणून काल आज आम्ही सर्व मंत्री फिरत आहे. शासनाने मदतीचा जी आर सुद्धा काढलेला आहे आणि वेगवेगळे जे पिकं आहे राज्यामध्ये या सर्व पिकांची काय स्थिती आहे, कृषी विद्यापीठ असेल, कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, वेगवेगळ्या यंत्रणेला या सर्व माहितीच्या संकलित करून तो शासनाला अहवाल देण्याच्या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहे. आज आपण जर पाहिलं तर तीन चार प्रकारचं नुकसान राज्यामध्ये झालेलं आहे. खास करून नांदेड जिल्ह्यामध्ये मी पाहतो आहे, ऊसाचं क्षेत्र आहे, हळदीचं क्षेत्र आहे, कापूस आहे, सोयाबीन आहे. अनेक ठिकाणी मग पीक जे काही वाहून गेलेलं आहे, खरडून गेलेलं आहे, त्यामध्ये खरडून गेल्यानंतर दुरुस्त होणारं क्षेत्रही आहे, दुरुस्त न होणारं क्षेत्र आहे. अनेक ठिकाणी पासष्ट मिलीमीटरच्या वर तर पाऊस पडलेलाच आहे, परंतु त्यामध्ये सततच्या पावसामुळे जे काही पिकं आहेत त्याचे सुद्धा अतिशय वाईट परिस्थिती आहे. आणि ही सर्व परिस्थिती पाहिल्यानंतर मंत्रिमंडळाचा एक सदस्य म्हणून या सर्व गोष्टी माननीय मुख्यमंत्र्यांसमोर किंवा मंत्रिमंडळासमोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे.
आता तुम्हाला समोर दिसायला की महाराष्ट्रात ही परिस्थिती आहे. हा, ते कर्जमाफी आता योग्य वेळी आपले माननीय मुख्यमंत्री म्हणले, आता याच्यापेक्षा योग्य वेळ कोणतीही नाही सर. योग्य वेळ आहे, योग्य कर्जमाफी जर केली तर आम्हाला शेतकऱ्याला आनंद होईल, सगळं चांगलं होईल. आम्ही तुमच्यासाठी सकारात्मक सकारात्मक आहोत, तुम्ही आमच्यासाठी सकारात्मक राहा, ही एवढी नम्र विनंती. तुम्ही आले आमच्या गावात, खूप पाहणी केली आम्ही आमच्या गावातर्फे, आमच्या परिसरातल्या शेतकऱ्यातर्फे आमचं तुम्ही अभिनंदन, धन्यवाद.